नमस्कार. लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की प्रभाग क्रमांक सदुसष्ट रामानंदनगर येथील महापालिका कर्मचारी कामचुकारपणा आणि कोल्हापूर महापालिकेचं दुर्लक्ष यातून दिसून येते. गेल्या अनेक दिवसापासून प्रभाग क्रमांक सदुसष्ट या येथील पाण्याची पाईपलाईनमधून लाखो लिटर पाणी वाया जाते. याकडे प्रशासनाने नेमकं दुर्लक्ष केलेलं आहे. अनेक वेळा नागरिकांनी तक्रार देऊन देखील सुद्धा याकडे पूर्णपणे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. तुम्हाला सत्य परिस्थिती दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. या ठिकाणी कोणत्याच प्रकारची स्वच्छता दिसून येते बघा. या ठिकाणी कोल्हापूर महापालिकेचे कर्मचारी या ठिकाणी येतात, बसतात, पण या ठिकाणी कोणत्याही प्रकारची स्वच्छता केलेली नाही. अनेक वेळा मी तक्रार देखील सुद्धा केलेली आहे. कोल्हापूर महानगरपालिका प्रशासन नेमकं करते तरी काय, हा प्रश्न मलाही पडला, तुम्हालाही पडला असेल. अनेक वेळा स्थानिक नगरसेवक, स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी प्रश्न मांडलेले आहेत, पण याकडे प्रामुख्याने कोणीही लक्ष दिलेलं नाही. आज कालच्या दैनिक पुढारीमध्ये असेल किंवा अन्य दैनिकांमध्ये असेल, या ठिकाणी सांगितलं होतं की पाणी कमी दाबा येणार आणि काही ठिकाणी पाण्याचा लाखो लिटर पाणी वाया जाते. कालच्या प्रत्येक दैनिकामध्ये महापालिकेने प्रसिद्ध केलं होतं की पाणी कमी दाबा येणार आणि पाणी येणार नाही, पण आज रामानंद नगर येथील या पाईपलाईनमधून लाखो लिटर पाणी वाया जाते. या ठिकाणी कोणाचं लक्ष नाही. अनेक वेळा तक्रार देऊन सुद्धा देखील या ठिकाणी कोणतंच काम केलेलं नाही. ज्या कोल्हापूर महानगरपालिकेला एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी कोल्हापूरच्या स्वच्छतेसाठी आले होते, ते नेमके गेले कुठे, हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कशा पद्धतीनं अस्वच्छता आहे पहा.
उज्ज्वल कोल्हापूर संघटनेच्या माध्यमातून आम्ही कायमच प्रश्न हाती घेतोय, ते प्रश्न हाती घेऊन आम्ही सोडवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतोय. पण महापालिकेच्या कर्मचारी, मुकादम, अधिकारी नेमकं करतात तरी काय? रोजचं येणं जाणं बसणं उठणं आहे, पण यांना हे प्रश्न दिसतात का नाहीत हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कशा पद्धतीने कचऱ्याचे ढीग आहेत बघा. या ठिकाणी बघायला गेलं तर तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीनं अस्वच्छता आहे. किती स्वच्छता आणि किती गवत वाढले पहा. प्रोटोकॉलप्रमाणे ज्या पद्धतीने मी महानगरपालिका कर्मचारी असतील, अधिकारी यांची असतील, यांचे संपर्क साधून या गोष्टीची कल्पना त्यांना मी दिलेली आहे आधी दोन आठवड्यापूर्वी. ज्या पद्धतीने मला तक्रार आली त्याचबरोबर ही तक्रार आल्यानंतर मी या ठिकाणी पाहणी केली तर इथलं वास्तव तुम्ही पाहताय. या ठिकाणी मी आज आलो कारण की महापालिकेला जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत आमचा लढा आणि आमचेही प्रयत्न चालू राहतील. किती अस्वच्छता आहे बघा, लाखो लिटर पाणी वाया जाते. महानगरपालिका आपल्याकडून जे कर स्वरूपात कर भरून घेते, आज अनेक शहरामध्ये पाणी पुरवठा खंडित झालेला आहे आणि या ठिकाणी लाखो लिटर पाणी वाहत आहे, पण महापालिका प्रशासन लक्ष देत नाही. पण नेमकं प्रशासन नेमकं करते तरी काय? किती अस्वच्छता आहे या ठिकाणी पाहताय तुम्ही. या ठिकाणी लोकसुद्धा किती संकुचित वृत्तीने वागताय बघा. टाकू नका म्हटलं मी दोन वेळा, अनेक दोन व्यक्तींनी या ठिकाणी कचरा टाकण्याचा प्रयत्न केला, मी त्यांना अडवलं, सांगितलं आपलं कोल्हापूर स्वच्छ ठेवूया आणि त्यांनी टाकलं नाही. पण कोल्हापूर महानगरपालिका कर्मचारी काम चुकारपणा यातून दिसून येतो यांचा. अनेक वेळा मी मुकादम, त्यांचे वार्ड अधिकारी यांच्याशी संपर्क साधलेला आहे आणि या गोष्टीची त्यांना कल्पना दिलेली आहे. लाखो लिटर पाणी वाया जाते.
या ठिकाणी बघायला गेलं तर तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसत आहेत. कोल्हापूर महानगरपालिका यांच्यावर कारवाई का करत नाही? आता दंडात्मक कारवाई केली जाते मास्क न घातल्यामुळे किंवा थुकल्यामुळे, उघड्या शौचालय केल्यामुळे महापालिका सर्वसामान्य तक्रार दंड आकारते. त्याच पद्धतीनं महापालिका प्रशासन अधिकारी कर्मचारी दंड का करत नाही? मी गेल्या दोन आठवड्यापासून या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी मी आल्या आल्या मला तिथल्या स्थानिकांचा मला फोन आला की इथं लाखो लिटर पाणी वाहतंय. महापालिका प्रशासन वेळोवेळी तक्रार देऊन देखील सुद्धा महापालिका जाणीवपूर्वक लक्ष देत्या. आज मी समक्ष स्वतः ऐकताना या गोष्टीची कल्पना दिली. त्यानंतर जे अधिकारी आहेत त्यांच्या संगही संपर्क साधून या गोष्टीची कल्पना दिली आहे. त्यांनी तात्काळ लवकरात लवकर या तक्रारीचे निराकरण करतो असं आश्वासन दिलेलं आहे. येत्या दोन दिवसात जर नाही केलं तर आम्हाला अन्य पर्याय आता अवलंबावे लागतील. आता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.